खेळता, त्या दोन्ही असोसिएशनच्या अंतर्गत खेळामध्ये काय बदल पाहता?
PTC पण आता खूप पुढे जात चाललं आहे आणि हा आमने लोणावळा असोसिएशन पण भरपूर चांगली स्पर्धा डेलीच्या डेली त्यांच्या चालू असतात आणि आम्ही पण ट्राय करत होतो या इकडे खेळण्याचा, पण संघ तिकडे पण भरपूर आहेत आणि इकडं प्रतापने आम्हाला कॉल केला की एंट्री आहे, तर आम्ही लगेच फिक्स केली आणि चांगली स्पर्धा आहे आणि चांगला करण्याचा प्रयत्न करू.
टॉस किती महत्वाचा होता?
टॉस महत्त्वाचाच होता आणि जिंकलो तरी क्षेत्ररक्षण करू.
खातुली संघाच्या विरोधात कधी तुम्ही खेळलेला आहात?
नाही, कधी सामना नाही झालेला, काय संघ माहिती नाही कसा काय, बघू चांगला खेळ करू.
जे खेळाडू तुमच्या नियमित स्पर्धेमध्ये खेळतात तेच खेळाडू आहेत की काही आम्हाला नवीन चेहरे पाहायला मिळतील?
नाही, आमचा यंग आणि सिनियर प्लेअर घेऊन आम्ही खेळतो आणि तोच संघ आहे पूर्ण.
स्पर्धेबद्दल काही दोन शब्द?
अप्रतिम स्पर्धा.
जरूर तुम्हाला विजयासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्यासोबत खातुली संघाचे संघनायक आहेत. तुम्ही टॉस जिंकला असता तुमचा निर्णय काय असतं?
फलंदाजी.
या चालू सीझनमध्ये आतापर्यंत कुठली स्पर्धा तुम्ही जिंकलेली आहे?
शहापूर तालुक्याचा वर्ल्ड कप जो मानला जातो तो आम्ही चॅम्पियन ठरलो तिथला.
जरूर. आणि आता मात्र तुम्हाला आपल्या लोणावळा विभागामध्ये खेळायचं आहे. ही संधी तुम्हाला कोणी दिली आणि त्या संधीचं कशा रीती सोनं करणार?
आमचेच भाऊजी आहेत याच गावचे, त्यांच्यामुळे ही संधी मिळाली आम्हाला. प्रथमच आम्ही भिवंडी परिसरात खेळायला आलो आहे. नक्कीच चांगला खेळ खेळण्याचा प्रयत्न करू. एक खेळाडू कमी आहे पण त्याची कमी भासणार नाही याची दक्षता आमचे संघ खेळाडू घेतील.
तरी सुद्धा तुमच्या संघामध्ये असे कुठले बॅटर, कुठले गोलंदाज आहेत की या चालू सीझनमध्ये ते प्रभावित कामगिरी करतायत?
शुभम, संकेत, गणेश हे चांगल्याच फॉर्ममध्ये आहेत, चांगलाच काम करतील.
तर या स्पर्धेच्या माध्यमातून तुमच्या भाऊजींना काही गिफ्ट देण्याचा काही प्रयत्न असेल?
100% खेळाडूंना एवढंच सांगू इच्छितो की ज्यांनी आपल्याला संधी दिली त्यांचं नाव मोठं कसं होईल याचा प्रयत्न करा.
जरूर दोन्ही संघांना ऑल the best. चांगला खेळ तुमच्याकडून आम्हाला पाहायला मिळेल याच आम्ही तुमच्याकडून अपेक्षा बाळगत आहोत. आणि मित्रांनो, नाणेफेकी जरूर संपन्न झाली. टॉस जिंकला प्रियांश इलेव्हन अर्थात रोहित भोईर यांनी संघ पुरस्कृत केलेला आहे. त्या संघाला टॉस जिंकून प्रथमतः फिल्डिंग करण्याचा निर्णय स्वीकारलेला आहे. Thank you so much.
Thank you so much. Toss box. आपण पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने वळणार आहोत. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला एंटर होताना पाहायला मिळते. जतीन पाटील आणि वीर नाईक, विवेक नाईक अशी जोडी आपल्याला पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिले मार्गस्थ होणार आणि गोलंदाजी करण्याकरता अविनाश शेळके आपल्याला पाहायला मिळणार.
या स्पर्धेतील सर्वात सांघिक धावसंख्येचा आकडा आपण पाहिला, 81 धावा इथे मात्र जोडला गेला आणि तो विक्रम आज Viren Sports Pogav संघाने मात्र आपल्या नावावरती केला. हनुमंत तरे येवईचे जे प्रसिद्ध उद्योजक आहेत त्यांच्या मुलाचे नावाने संघ या स्पर्धेमध्ये खेळतो. आणि काय सुंदर पहिल्या इनिंगमध्ये आपण बॅटिंग पाहिली. सुरुवातीला पाहिलं तर सागरनं चांगली फ्लाईट स्टार्ट दिली, त्यानंतर मात्र विश्वास आणि त्रिमूर्ती या दोघांनी मात्र चांगली पार्टनरशिप तिथे मात्र डेव्हलप केली. आणि तसं आता पाहतो की या वालशिंग संघाचा जो गाव आहे वालशिंग गाव, तो सुद्धा मात्र डेव्हलपमेंट आता मात्र या ठिकाणी त्या गावाचा चांगला पाला बोलतोय. या पंचाचा बीमर नो बॉलचा इशारा इथे मात्र आपल्याला पाहायला बोलतोय. चला, कुठल्याही संघाला DRS नाहीये. सागर, तुम्हाला फिल्डिंग लगेच सजवायची आहे. Please no arguments with umpires, कारण तुमचा संघ मला नेहमीच पाहायला बोलतो की डिसिप्लिन हे तुमचं खास वैशिष्ट्य आहे. आणि सातत्याने मागील जी स्पर्धा पाहिली आपण बिग बॅश ग्रामीण धमाका, त्या स्पर्धेमध्ये सुद्धा पाहिलं तर अतिशय चांगला खेळ करण्याचा या संघाने प्रयत्न केला होता. आणि पाहू शकाल पहिलाच चेंडू मात्र या ठिकाणी पाहिलं तर स्वेअर आला होता, बीमर नो बॉल. चला, पुढील चेंडू असेल फ्रीट. यस, पंच सँडी पाटील सर सांगता की पुढील चेंडू फ्रीट आहे, त्याच्यावरती मोठा हिट येईल का? हायलाइट क्रिकेट इथे खेळावं लागेल. VEER BAJARANG KARIWALI संघाला वीर प्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी बॅटिंग करावं लागेल. ओ फ्री चेंडू आहे, फटका हवेत केला आहे, डीप मध्ये फिल्डर जरूर उपस्थित आहेत, झेल पकडला आहे, परंतु फलंदाज मात्र त्या ठिकाणी नाबाद असेल आणि फलंदाजाने तब्बल 2 धावा वेगानं पूर्ण केल्या गेल्या. 4 ओव्हरमध्ये जर तुम्ही 80च्या पुढे जर आकडा एखाद्या प्रतिस्पर्धी संघासमोर उभा केला तर मात्र त्या आव्हानाचा पाठलाग करताना जरूर फलंदाजावरती आपल्याला जास्तीत जास्त प्रेशर पाहायला मिळू शकेल, दडपण पाहायला मिळू शकेल. परंतु या ठिकाणी या सर्वच फलंदाजांना फ्री माइंडनं खेळ करावा लागेल. आपल्या गावाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी फटका कडक आहे. फेसबुक कमेंटमध्ये पाहिले तर केडीके चेंडू चाला काव कॉर्नरच्या पलीकडे, 6 धावांसाठी षटकार. कॅरोली संघाचे जे 12 मॅन आहेत त्यांनी सांगितले की फक्त 3 खेळाडू आमचे सिनियर आहेत, त्या संघामध्ये सर्व यंग आर्मी आज आम्ही या स्पर्धेमध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि पाहू शकाल हा पहिला बॉम्ब ब्लास्ट त्यांच्या वतीने आपण पाहिला. आकुटामध्ये चेंडू ऑन साईडला, चेंडू चालला वेगाने बॅकवर्ड स्क्वेअरला कडे फिल्डर पाहू शकाल वेगाने मात्र त्या ठिकाणी वाटचाल करतो तुषार शेलके आहेत त्या ठिकाणी. 2 धावा जरूर पूर्ण करण्याची संधी मिळाली. सिंगल डबलवरती आता भर टाकतायत, ज्यावेळी त्यांना संधी मिळते त्यावेळी मोठ्या फटक्यासाठी सुद्धा प्रयत्न करतायत. आणि याचप्रमाणे तुम्हाला धावांचा वेग या ठिकाणी वाढवत ठेवावा लागेल, कारण खूप मोठी अस्किंग रन रेट तुम्हाला पुढे जायचं आहे. जवळपास 20.25च्या धावगतीने तुम्हाला पुढे जायचं आहे आणि ही धावसंख्या तुम्हाला मात्र जरूर पार करायची असेल तर तुम्हाला मोठ्या फटक्यासाठी प्रयत्न करावा लागेल. बॅटची अगदी कडा लागली आणि चेंडू मात्र पाहू शकाल चालला अगदी पुन्हा बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेने पहा, चित्त्याची चपलाई, हरणाचा वेग पाहिला आणि अखेर पुन्हा दुहेरी आकडा मात्र या ओव्हरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आज वीरेन स्पोर्ट पोगाव संघाचा विचार केला तर सर्वच खेळाडू त्यांचे आज उपस्थित आहेत आणि त्यांचे तर मात्र काही प्रमुख खेळाडू मात्र अनुपस्थित आहेत, तरी सुद्धा मात्र जबरदस्त खेळ आपण पाहिला. यष्टाच्या पाठीमागे आपण पाहू शकाल सुदर्शन शेलके आहेत. हे पूर्ण शेलके ब्रदर्स अतिशय चांगलं कार्य या संघासाठी पाहिलं तर नेहमी सातत्याने करत असतात. सागर पाटील असतील. धावसंख्या एकूण धाव फलकावरती लागल्या गेल्या 13. चेंडूची लाईन पाहावी लागेल, एक्झॅक्टली चांगली आहे. कुठलाही निर्णय पंचाकडून मात्र पाहायला आपल्याला नाही. फलंदाजाने सुद्धा मात्र पाहिले की कुठलाही फटका तिथे मात्र जनरेट केला नाही. त्याला असं वाटलं की चेंडू मात्र स्क्वेअर असेल, परंतु आपण जर पाहिलं तर लिगल चेंडूची मात्र त्या ठिकाणी आपल्याला हाताळणी पाहायला मिळाली. हो, खोदून काढला बॉलर बॅक टू ड्राईव्ह आणि इथे मात्र दोन्ही फलंदाज एकाच रुलावरती पाहिले आपण. डायरेक्ट हिटची आवश्यकता होती, परंतु एस्टनवरती निशाणा मात्र त्या ठिकाणी साधता आला नाही. जर चेंडू एस्टनवरती स्पर्श झाला असता तर I think चित्र मात्र काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं, परंतु तसं काही गेलं नाही. दोन्ही फलंदाज सुखरूप आहेत. एका बाजूला पाहिलं तर यतीन, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर विवेक. ही सलामी वीर जोडी आपण पाहत आहोत आणि अशा रीतीने पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 14 धावा. जर आपण लक्ष बाजूला ठेवलं तर मात्र सुरुवात चांगली पाहायला मिळाली ती म्हणजे वीर बजरंगी कारिवली संघाची. आज सुजित नाईकची सुद्धा अनुपस्थिती आपण पाहत आहोत, कारण या संघाचा आपण जर विचार केला तर the wall म्हटलं तर वावगं ठरणार नाही, परंतु काही कारणास्तव ते आज उपस्थित नाहीत. परंतु या ठिकाणी हे युवा खेळाडू आज पाहूया कशा रीतीने खेळ करतील आणि जरूर यांची सुद्धा आज प्रशिक्षण केलं जाणार आहे. जो चांगला खेळेल त्याची कदाचित पुढच्या स्पर्धेसाठी वर्णी सुद्धा लागू शकेल. म्हणजे असं वाटतं की हा मात्र तुमच्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. दुसऱ्या षटकाला सुरुवात करतो गोलंदाज सुदर्शन. पहिले षटक अविनाशने हाताळला आणि आता मात्र इथे सुदर्शन यष्टाच्या पाठीमागे आहे. ज्ञानेश्वर शेलके आमचा 12 मॅन सुद्धा थोडासा डिप्रेशनमध्ये आहे की त्याला एक्झॅक्टली पाहिजे की धावा भरपूर झालेल्या आहेत, नो प्रॉब्लेम. परंतु क्रिकेटचा खेळ आहे मित्रांनो, क्रिकेटच्या खेळामध्ये या कुठली धावसंख्या सेफ्टी नसते क्रिकेटच्या खेळामध्ये. घुटना टेक और चौकार देख असंच म्हणावं लागेल. का फटका तिथे मात्र एक्झिक्यूट केला, अगदी पूर्णपणे वजन आपल्या गुडघ्यावरती ट्रान्सफर केलं आणि चेंडू मात्र मिडविकेटच्या बाहेर मात्र पाठवला एका टप्प्याच्या साहाय्याने 4 धावांसाठी चौकार.
ग्रामीण टेनिस सुद्धा मात्र आता मात्र या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करते, उंच भरारी घेत आहे आणि इथे मात्र अशाच प्रमाणे उंच भरारी आता मात्र फलंदाजांना घ्यावी लागेल, कारण ज्या फटक्याची आवश्यकता ते फटके आता मात्र कुठेतरी एक्झॅक्टली जतीनच्या बॅटमध्ये पाहायला मिळतात. सर्व चेंडू जतीनेच फेस केले. आतापर्यंत विवेकला एकही चेंडू मात्र फेस करण्याची संधी मात्र मिळालेली नाहीये. तो जतीनची मात्र बॅटिंग एन्जॉय करतो. हेलिकॉप्टर उडवलाय, परंतु मैदानाच्या आतमध्ये लँडिंग झालाय, कारण लॉंग ऑन आहे त्या ठिकाणी. झेल पकडला आणि पहिला धक्का लागत असताना टीम वीर बजरंग कारिवली संघाला. अखेर जो संघर्ष मात्र मैदानाच्या आतमध्ये सुरू होता यतीनचा, तो मात्र संघर्ष मात्र या ठिकाणी संपन्न झाला. बाद होण्यापूर्वी 17 धावांचा आपल्या संघाला योगदान दिलं आणि आता मात्र नवीन फलंदाज लवेश नाईक आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या संघाचे ते पुरस्कर्ते आहेत. जरूर त्यांनी आम्हाला मकरंद स्पोर्ट मुठवळ संघासाठी आपण जर पाहिलं, हो, लिडिंग एज चेंडू हवेत शॉर्ट फायनलकडे क्षेत्ररक्षक सज्ज आहेत आणि पाहू शकाल या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती लवेश नाईक मात्र बाद होऊन माघारी परत आहेत. दुसरा धक्का टीम वीर बजरंग कारिवली संघाला लागत असताना मिस्टर अमोल पाटील आता मात्र आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला बोलतोय. बॅक टू बॅक दोन सफलता प्राप्त केल्या गोलंदाज ज्ञानेश्वर शेलकेना आणि आता गोलंदाज असेल is on hat-trick. हो, 100 फटक्या फटक्या हवेत केला आहे. डीप मध्ये फिल्डर तैनात आहे. चेंडूच्या खाली पोहोचला होता, परंतु शेवटच्या क्षणाला झेल ड्रॉप आणि अखेर जीवनदान मिळाला फलंदाज अमोल पाटीलला. एक धाव जरूर मात्र त्या ठिकाणी कंप्लीट केली गेली आणि अखेर संघाची धावसंख्या आपण पाहू शकाल 19 धावा 10 फलक्यावरती आपण पाहतोय. आणि प्रथमतः आता मात्र विवेक आपल्याला is on strike वरती पाहायला मिळेल. धावांचा वेग जरूर मात्र त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु कुठेतरी परपल्ली मात्र त्या ठिकाणी मिडलला होत नाही आणि त्या अनुषंगाने मात्र पाहू शकाल सिंगल डबलवरती आता धावसंख्या आपल्याला पाहायला मिळत आहेत चालू मॅच मध्ये.
कडक शॉट, वारिश मिडविकेटच्या बाहेर चेंडू चाललाय. 6 धावांसाठी षटकार. अगदी ऑफस्टिकचा चेंडू त्याने परफेक्टली मात्र चेंडू बॅटच्या अगदी रडारमध्ये आला आणि काय बॅटचा फ्लो पाहतो, बॅटचा स्विंग पहा, जसा चेंडू मात्र बॅटच्या मधून निघाला लिहिली आहे त्या फटक्यावरती 6 धावा कोरल्या होत्या. आणि सुंदर टायमिंग आपण पाहिलं, ज्याप्रमाणे विवेकची उंची आहे त्या उंचीचा मात्र जरूर त्याला फायदा त्या ठिकाणी मिळत असताना आणि याच फटक्यांची मात्र कुठेतरी आवश्यकता आहे. टीम वीर बजरंग स्पोर्ट कारोली संघाचा विचार केला तर 25 लॉस ऑफ 2 विकेट्स. हो, अजून मात्र त्याच लेंथवरती केल्याचा प्रयत्न केला होता, परंतु या चेंडूची लाईन आपण जर पाहिली तर थोडीशी खाली राहिली आणि त्या अनुषंगाने मात्र या ठिकाणी ज्ञानेश्वर शिल्केचा जो एका षटकाचा स्पेल होता तो मात्र या ठिकाणी संपन्न झाला. 11 धावा त्यांनी खर्च केला आणि एकूण 2 विकेट्स त्यांनी आपल्या संघाला प्राप्त करून दिले. प्रथमतः आपण जर पाहिलं तर जतीनला त्यांनी बाद केलं, तदनंतर लवेशला आपण पाहिलं शून्यावरती बाद होता आणि आता मात्र विवेकच्या सोबतीला अमोल पाहतोय. अमोलला एक चेंडू फेस केला, एक धाव त्याच्या बॅटमधून आली. विवेकनं 2 चेंडू फेस केले, त्याच्या बॅटमधून पाहिले आपण 6 धावा. 12 चेंडू शिल्लक आणि 12 चेंडूमध्ये विजयासाठी अजूनही 57 धावांची आवश्यकता आणि गोलंदाज षटकाला सुरुवात करतोय तिसऱ्या षटकाला आकाश. पूर्णपणे आपण जर आभाल पाहिलं तर पूर्णपणे साफसुथरा आहे, अगदी क्रिकेटसाठी पोषक वातावरण आहे, कुठलाही ढगाळ वातावरण नाहीये. पूर्णपणे सूर्यदेवता सुद्धा या स्पर्धेवरती आज प्रसन्न झालेला आहे. आई काल भैरवी चषक 2025 स्पर्धेचा आज अंतिम दिवस, निरोप देणारा दिवस. चेंज ऑफ पेस, वेरिएशन करण्याचा प्रयत्न आणि पहिल्या चेंडूवरती या ठिकाणी चेंडूला मात्र गिरकी देण्यामध्ये यश मिळालं गोलंदाज आकाशला. यानंतर अजून एक मोठी लढत तुम्ही पाहणार आहात. ध्रुवित 11 खातिवली विपक्ष प्रियांश 11 जय महाराष्ट्र भोईरगाव अशी लढत तुम्ही पाहणार आहात. अकुटा पद्धतीने ऑन साईडला पूल गेला, मिडविकेटला फिल्डर तैनात आहेत आणि जरूर तिथे मात्र चांगला झेल त्याने मात्र संपन्न केला आणि अखेर फलंदाज अमोलला सुद्धा आता मात्र या ठिकाणी माघारी परतावं लागेल. धक्का क्रमांक तिसरा लागतो टीम कारवली संघाला.
थोडीशी संत आणि सावध सुरुवात या ठिकाणी आपण पाहत आहोत टीम वीर बजरंग स्पोर्ट कारिवली संघाची. अनेक स्पर्धा आपण एक्झॅक्टली सुरू होताना पाहत आहोत आणि अनेक स्पर्धा तुमच्या भेटीस मित्रांनो येणार आहेत. त्यापैकी अजून एक अभिमानाची स्पर्धा तुमच्या भेटीस येणार आहे. भाजपा करंडक 2025 ग्रामीण टेनिसचा महासंग्राम आई गावदेवी स्पोर्ट वाशेरे संघाच्या माध्यमातून स्पर्धा आयोजित आहे. दिनांक 13 फेब्रुवारी ते दिनांक 16 फेब्रुवारी या स्पर्धेचा कालावधी असेल. या स्पर्धेमध्ये पहिले तर प्रवेश फी असेल 7,000 रुपये, प्रथम क्रमांक 71,000 रुपये व भव्य चषक, द्वितीय क्रमांक 41,000 रुपये व भव्य चषक, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक 11,000 रुपये रोख पारितोषिक आणि भव्य चषक त्या स्पर्धेमध्ये दिला जाणार आहे. उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाजासाठी LED TV आणि ट्रॉफी दिली जाईल. मॅन ऑफ the सिरीजसाठी स्पोर्ट्स सायकल आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. जर या स्पर्धेमध्ये कुठल्या संघाला जर भाग घ्यायचा असेल तर आपण निलेश मागे, हरीश मागे, वैभव मागे आणि सुनील पाटील यांच्याशी मात्र संपर्क साधू शकता. भाजपा चषक 2025 ग्रामीण टेनिस क्रिकेटचा महाधमाका, ठिकाण विठ्ठल रखुमाई क्रीडांगण वाशेरे. 9 चेंडू शिल्लक आणि 9 चेंडूमध्ये 57 धावांची आवश्यकता. एकतर्फा खेळ इथे मात्र आपण पाहत आहोत त्या दोन्ही संघादरम्यान. अजून एक चेंडूची चांगली हाताळणी. हो, फटका हवेत केला स्वतः गोलंदाज आकाश चेंडूच्या खाली पोहोचला आणि सॉफ्ट डिसमिसल, कॉटन बॉल. अजून एक विकेटचा पतन, फलंदाज बाद झाला त्या ठिकाणी ऋतिक. येस, थोडंसं करेक्शन होतं एक्झॅक्टली. या 6 चेंडू आता शिल्लक आहेत आणि 6 मध्ये 56ची आवश्यकता. असं वाटलं होतं की मात्र वेळप्रमाणे सर्व फलंदाज लढतील या सामन्यामध्ये, परंतु तसं काही गेलं नाही. याचं कारण गोलंदाजाने मात्र चांगल्या लेंथवरती मारा केला आणि आपण आकाचा स्पेल पाहिला तर फक्त त्याने एका षटकाच्या स्पेलमध्ये एक धाव खर्च केली आणि 2 सफलता त्याने प्राप्त केल्या. काय जबरदस्त गोलंदाजी पाहिली आपण. नवीन षटकात सुरुवात करतोय विश्वास. शेवटचं षटक शिल्लक. न्यूमॅन करण चौधरी चांगला स्ट्रोक पाहतोय. अगदी चेंडू चाललाय लॉंग ऑफच्या दिशेनं, जमिनीच्या साह्याने डीपमध्ये फिल्डर तैनात. कुठल्या प्रमाणे धाव करण्याचा मात्र त्या ठिकाणी प्रयत्न झाला नाही, कारण करणलाच माहिती की एक्झॅक्टली की इथून मात्र या धावांचा आपण पाठलाग करू शकणार नाही, परंतु स्ट्रायकिंग एंडला विवेक आहे, ज्याने आपल्या डावाला सुरुवात षटकारानं केली होती. ऑन साईडला खेचून मारलाय, परंतु गॅप तिथे मात्र शोधता आलं नाहीये. सिंगल धाव जरूर तिथे मात्र कंप्लीट केली गेली आणि आता मात्र या सामन्यामध्ये औपचारिकता बाकी आहे असं मात्र म्हणावं लागेल. फक्त लिगल चेंडू तिथे मात्र टाकायचे आहेत 4 आणि अखेर पहिला विजयाच्या दिशेने मात्र जरूर वाटचाल करतायत वीरेन स्पोर्ट पोगाव. बॅटच्या टोला चेंडू स्पर्श झाला, जरूर संधी होती करण चौधरीकडे की तुम्ही या चेंडूला मात्र दर्शन घडवू शकले असते सीमारेषेवरती, परंतु थोडंसं फटका लवकर त्यांनी एक्झिक्यूट केला. त्या अनुषंगानं चेंडू बॅटमध्ये हवं तसं मात्र संपर्क मात्र झाला नाहीये. ओ इथे मात्र पुन्हा अगदी नाकाला सुगंध देऊन चेंडू मात्र या ठिकाणी विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन विसावला. 1 4 दी ओव्हरचा इशारा, म्हणजे पहिला बाउन्स इथे मात्र पाहिला आपण या स्पेलमध्ये, परंतु चांगली गोलंदाजी स्लॉग ओव्हरमध्ये विश्वाच्या वतीने आपण पाहत आहोत. हो, सुरेख फटका, अगदी क्लासिकल ड्राईव्ह. चेंडू चालला वाडी स्लॉग ऑफच्या दिशेनं, थोडासा चेंडूला हुलकावणी दिली आणि सरळ चेंडू चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे 4 धावांसाठी चौकार. पराभवाचं अंतर मात्र या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न करतोय फलंदाज करण. आता मात्र ऑन साईडला चेंडूला गिरकी दिली आणि अखेर हा सामना मात्र जिंकलाय खूप मोठ्या फरकानं टीम वीरेन स्पोर्ट पोगाव संघाने. सो अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन हनुमानजी तरे आणि अभिनंदन टीम पोगाव. हार्ड लक वीर बजरंग कारिवली. या सामन्यातील मॅन ऑफ the match पुरस्कार आपण देणार आहोत. नो डाऊट ज्यांनी स्वतःवरती विश्वास ठेवला, विश्वास सार्थ ठरवला संघ नायकाचा आणि वैयक्तिक 60 धावांची तुफानी गेली साकारली. फक्त 18 चेंडू फेस केले, त्यामध्ये 7 षटकार, 4 चौकारचा समाविष्ट आणि तो खेळाडू आहे टीम वीरेन स्पोर्ट पोगाव संघाचा मिस्टर विश्वास. 50 धावांनी सामना जिंकलाय. विश्वास या आपण man of the match trophy आपण स्वीकारायची आहे. उपस्थित पाहुण्याच्या शुभ हस्ते आपण तुम्हाला या ठिकाणी जरूर सन्मानित करणार आहोत. सन्माननीय वालशिंगावचे सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय शिवाशेठ मोगरे साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आपण जी man of the match trophy आहे ते आपण या ठिकाणी देणार आहोत. जबरदस्त खेळ आपल्याला विश्वास करून पाहायला आपल्याला तब्बल वैयक्तिक 60 धावांची तुफानी केली त्यांनी साकारली आणि त्यांना आपण सन्माननीय शिवाशेठ मोगरे साहेबांच्या शुभ हस्ते ही सुंदर ट्रॉफी आपण देत आहोत. अगदी विश्वास.